मोबाईल कोणाचा आहे?
20व्या शतकातील महान संत परमपूज्य माऊलींच्या 25व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने महादेव महाराज, हरिभक्तपरायण महादेव महाराज चाकरवाडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिव महापुराण कथेचं आयोजन चाकरवाडीमध्ये करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो, 5 लाख स्क्वेअर फूटमध्ये मंडप आहे आणि लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार आहे आणि हा सर्व परिसर, बीड जिल्हा भक्तिमय वातावरणामध्ये ओम नमः शिवाय आणि महादेव भक्तीमध्ये तल्लीन होणार आहे आणि एक छोटा कुंभच या ठिकाणी मराठवाड्याचा भरणार आहे. यात कुणाच्याही मनात काही ते मात्र शंका नाही. भक्तीचा खूप मोठा संगम आपण पुढच्या 8 दिवसामध्ये चाकरवाडीमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये पाहणार आहोत.
हा भक्ती पर्वकाळाचा आणि या श्रवण भक्तीचा अखंड हरिनाम महोत्सवाचा आपण सर्वांनी आनंद घ्यावा. आपल्या सर्वांच्या जीवदशेचा बाधून भक्ती प्रेमाची सुखाची अनुभूती आनंदाची प्राप्ती आपल्या सर्वांना प्राप्त व्हावी असं मी सर्वांना आवाहन करतो.